मासिक नियोजन इयत्ता सहावी. आज आपण माहे सप्टेंबरचं इयत्ता सहावीचं मराठी विषयाचं मासिक नियोजन पाहणार आहोत. तर मासिक नियोजनासाठी आवश्यक असणारे घटक, अनुक्रमांक, दिवस, पाठ्यांश, घटक, उपघटक, घटक उपघटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. तर पहा, या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला पहिल्या आठवड्यामध्ये नववा पाठ घ्यायचा आहे, वारली चित्रकला. याच्याशी संबंधित अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा झिरो एक झिरो सहा. आपल्या परिसरातील विभिन्न लोककथा, लोकगीते, बोलीभाषा जाणून घेऊन त्याविषयी चर्चा करतात, माहिती मिळवतात, आस्वाद घेतात आणि संग्रह करतात. या ठिकाणी त्याच्याशी संबंधित अध्ययन अनुभव दिलेले आहेत. त्यापुढे साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत. त्यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये परत आपल्याला नववा पाठच घ्यायचा आहे, वारली चित्रकला, आणि अध्ययन निष्पत्ती परत तीच आहे झिरो सहा झिरो एक झिरो सहा. आणि या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा, वारली चित्रकार झाडे कशी रंगवतात याचे नमुने सादर करणे, महाराष्ट्रातील एका आदिवासी लोकजीवनाविषयी माहिती मिळवा वर वर्गात सांगा, शाळेच्या किंवा वर्गाच्या भिंतीवर चित्र काढायचे आहेत त्यासाठी तुम्ही कोणकोणते विषय सुचवाल, आदिवासी जमातीची माहिती इंटरनेटवर मिळवून संग्रह करणे, वारली प्रसंगचित्रे काढा, रंगवा व वर्गात प्रदर्शन भरवा. या याच्याशी संबंधित साधनतंत्र, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला दहावा पाठ सुगंधी सृष्टी घ्यायचा आहे आणि याची अध्ययन निष्पत्ती पहा झिरो सहा झिरो एक चोवीस. परिच्छेदाचे अचूक अनुलेखन व श्रुतलेखन करतात. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे. पुढं साधनतंत्र, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला कविता घ्यायची आहे अकरावी, माझ्या आज्यानं पंजानं. याच्याशी अध्ययन निष्पत्ती पहा झिरो सहा झिरो एक अकरा. विभिन्न साहित्य प्रकारात लिहिलेल्या लेखन साहित्याचे आरोह अवरोहासह व योग्य गतीने वाचन करतात. याच्याशी संबंधित या ठिकाणी अध्ययन अनुभव दिलेले आहेत. त्यापुढे साधनतंत्र, शैक्षणिक साहित्य आणि प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत.